साहेब, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे. मात्र गिरीश महाजन यांनी परवा जे वक्तव्य केलं की एवढ्यात काही निवडणुका होणार नाहीत, त्या लांबू देखील शकतात, त्यामुळे पुन्हा एकदा संभ्रम निर्माण झालेला दिसतो.
मला असं वाटतं की मी सभापती झाल्याच्या नंतर दुसऱ्यांदा कोल्हापूरला आलो आहे. मी पहिल्यांदा कोल्हापूरला आलो त्यावेळेस चर्चा झाली की महालक्ष्मीच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये कधी निर्णय होणार, आणि सहा मे रोजी श्री क्षेत्र चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं मंत्रिपरिषदेची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कोल्हापूरमधील दोन देवस्थान तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा सहभाग झाला. महालक्ष्मीचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपयाला त्या मंत्रिपरिषदेमध्ये मान्यता दिली आणि ज्योतिबा तीर्थस्थळासाठी देखील दोनशे शेहेचाळीस कोटीला मान्यता देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा आणि श्रद्धेचा विषय मंत्रिपरिषदेने चोंडी या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच मला पहिल्यांदा आलो त्यावेळेस मंजुरीच्या प्रतीक्षेत असलेला आराखडा मी दुसऱ्यांदा ज्यावेळेस कोल्हापूरमध्ये येतो आहे त्यावेळेस तो माझ्याच गावी मंत्रिपरिषदेमुळे मध्ये या विकास आराखड्याला मान्यता मिळाली, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जे सांगतात की निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजेत अशा स्वरूपाची मागणी होती, परंतु पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलं की तातडीने लवकरात लवकर या निवडणुका पार पडल्या पाहिजेत. परंतु निश्चित स्वरूपामध्ये महामहिम सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन हे राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला हे करावंच लागतं. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसाचं जी काय आहे ते पडताळणी करावी लागेल. शेवटी मतदान हे सौहार्दामध्ये आणि निरपक्षपातीपणे झालं पाहिजे, मतदारांना सहभाग नोंदवता आला पाहिजे आणि निवडणूक ही चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. त्या संदर्भामध्ये प्रशासन, शासन आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल याचा मध्यम मुद्दा साधत या संदर्भामध्ये निर्णय होऊ शकतो. त्यामुळं माननीय महामहिम सर्वोच्च न्यायालयाचा आदेश हा मानावाच लागतो आणि मानलाच पाहिजे आणि म्हणून त्यासाठी काही पावसाळ्याचा काही व्यत्यय येतोय का हे पडताळणी करणं योग्य होणार आहे.
उदय सामंत आणि एकनाथ शिंदे, उदय सामंत आणि राज ठाकरे यांची भेट देखील झालेली आहे. दोघांच्या युतीची चर्चा आता सुरू झाल्या गेल्या काही दिवसापासून या सगळ्या संदर्भात बोलणी सुरू आहेत.
मला वाटतं राज्यामध्ये बऱ्याच बोलण्या चालू आहेत, त्याच्यापैकी ही एक बोलणी चालू आहे. त्यामुळं शेवटी सरकार चांगल्या पद्धतीनं काम करत असल्याच्यानंतर राहिलेल्या लोकांनी जे काम करायचं असतं ते काम सुरू आहे. त्यामुळं कोण कोणाबरोबर जाणार आणि कोण कोणाबरोबर युती करणार हे मी सभापती असल्यामुळे त्याच्यावरती काही जास्त बोलणं उचित होणार नाही. परंतु सरकारच्या पक्षात असलेली लोकं फौल्या वेळामध्ये विरंगुळा म्हणून असं कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे कोण कोणाबरोबर जाणार आणि कोण कोणाबरोबर नाही जाणार हे येणाऱ्या कालखंडामध्ये आणि परिस्थितीनुसारच आपल्याला समजेल.
पण साहेब, राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंपासून लांब राहावेत यासाठी युतीचे विशेष प्रयत्न सुरू आहेत अशी एक चर्चा सुरू आहे.
कोणी लांब राहणे आणि कोणी जवळ राहणे हे दुसऱ्याच्या ऐकण्यावर, म्हणण्यावर, बोलण्यावर, सुचवण्यावर होत नसतं. एकमेकांच्या गरजेअंती हे मित्र बनत असतात आणि एकमेकाच्या ज्यावेळेस गरजा पूर्ण होत नाहीत त्यावेळेस ते एकमेकाचे शत्रू बनत असतात. हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळं आता गरजेनुसार काय होईल ते आपण आता पाहूया.
साहेब, अहिल्याबाई होळकर यांची कशा पद्धतीने?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची एकतीस मे रोजी तीनशेवी जयंती साजरी होत आहे. संपूर्ण देशभरामध्ये ही साजरी करायचं ठरवलेलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी केलेलं काम देव, धर्म आणि देशाचं संरक्षण करण्याच्या संदर्भामध्ये तीनशे वर्षापूर्वी जे काम केलं ते काम आजही तुमच्या आमच्या सर्वांच्या लक्षात आहे आणि त्यामुळं राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचं नियोजित आहे. निश्चितच त्याच पार्श्वभूमीवरती राज्याच्या मंत्रिमंडळाने त्यांच्या जन्मगावी येऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी ती मंत्रिपरिषदेचं आयोजन नियोजन केलं आणि त्याच्यामध्ये मोठा विकास आराखडा देखील जन्मस्थळाचा सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा मंजुरी दिली आणि त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन सुरू आहे. मी देखील या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना भेटून आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होतं की या जयंतीला आपण उपस्थित राहावं. यापूर्वी देखील अकरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी डॉक्टर शंकर दयाळ शर्मा महामहिम राष्ट्रपती या देशाचे त्या ठिकाणी आले होते. मी माननीय पंतप्रधान महोदयांना या संदर्भामध्ये निवेदन दिलं आहे की जयंतीला उपस्थित राहावं. पी एम ओ ऑफिसने देखील जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना विचारणा केली आहे आणि त्याची माहिती सर्व मागवलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी चोंडी या ठिकाणी जयंतीला उपस्थित राहावं ही सर्व अहिल्या भक्तांची मागणी. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये माननीय पंतप्रधान महोदय ती मान्य करतील असा आशावाद व्यक्त करतो या निमित्ताने.
साहेब, आपण एक म्हणून हा प्रश्न आहे, दोन राष्ट्रवादी एकत्रित यावेत असे काही प्रयत्न सुरू असल्याची राज्यभर चर्चा आहे. शरद पवार, अजित पवार एकत्र यावेत, एक राष्ट्रवादी व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
मला वाटण्याचा प्रश्न नाही, मी सभापती आहे, मी माझ्या अगोदरच्या प्रश्नात उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळं अगोदरच्या प्रश्नात तुम्हाला कसं त्याच्यामध्ये घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता.
साहेब, आलमट्टी साहेब आलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात कर्नाटक सरकारनं तिकडं जलतज्ञांची फौज तयार केलेली आहे.
साहेब चौंडीला
राज्य सरकार म्हणून यावर आता विरोध करण्यासाठी कायदेशीर देखील भूमिका घेणं गरजेचं बनलेलं आहे, कारण महापुराचा ज्या पद्धतीनं कोल्हापूर आणि सांगलीला फटका बसतो, काय राज्य सरकार म्हणून भूमिका घेतली जाणार आहे किंवा त्या संदर्भात काही चर्चा करणं?
मला वाटतं सातत्यानं पावसाळ्यामध्ये जो पूर येतो आणि त्याचं अतोनात नुकसान शेतकऱ्याचं असेल, सर्वसामान्याचं असेल, व्यावसायिकांचं असेल, अतोनात नुकसान कोल्हापूर आणि सांगली या परिसरामध्ये होतं आणि खालच्या भागामध्ये आलमपट्टी जे धरण आहे त्याची उंची वाढवण्याच्या संदर्भामध्ये सुतोवाच केल्या जातात. परंतु कोणी उठलं आणि टाळ्याला जीभ लावली असं काही ग्रामीण भागामध्ये म्हण आहे, म्हणेल ते होईल असं होत नाही, मोठा लवाद आहे. त्याच्यामुळे दोन राज्यामधला पाण्याच्या संदर्भामध्ये नीटनाटकं नियोजन होऊन कोणालाही त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. या संदर्भामध्ये आपल्या राज्यामध्ये फक्त नुकसानच सहन करायची वेळ असेल तर राज्य सरकार निश्चित स्वरूपामध्ये याच्यात ठोस भूमिका घेईल आणि केंद्राकडे या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा लागेल. शेवटी खालच्यांनी फक्त पाणी वापरायचं आणि वरच्या लोकांना फक्त त्रास सहन करायचा असंही होता कामा नये आणि म्हणून याच्यामध्ये दोन्ही राज्याला सर्वसमावेशक निर्णय व्हावा या संदर्भामध्ये राज्य सरकार निश्चित स्वरूपामध्ये त्यासाठी प्रयत्न करेल.
साहेब चौंडीला झाली, मात्र अजून धनगर आरक्षणाचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे, अजून भिजत घोंगडा आहे.
मला वाटतं जे जे प्रश्न आता या निमित्तानं चर्चेला येत आहेत ते सुटत आहेत, अधिकचे सुटतात. चोंडी विकास आराखड्याला कधीही कोणी म्हणलं नव्हतं की सातशे कोटी रुपये द्यावेत, सातशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न निश्चितच आहे, तो सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याच दृष्टिकोनातून पावलं उचलली जात आहेत. आपण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की केंद्र सरकारने ओबीसीची जनगणना करण्याचं ठरवलेलं आहे, त्याचंच एक पाऊल हे समजण्याला हरकत नाही आणि म्हणून तो आरक्षणाचा प्रश्नसुद्धा हा चव्हाट्यावरच आहे, त्यामुळे त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा भविष्यात प्रयत्न करणार आहोत.
शिवाजी विद्यापीठाचं अहिल्याबाई होळकर अभ्यासन केंद्र चालू झालेलं नाही, निधी अभावी ते बंदच पडलेल्या परिस्थितीत आहे.
त्या संदर्भात माझ्याकडे काही मागणी आली तर मी आपलेच मंत्री, उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहेत, मी चंद्रकांत दादांशी त्याच्याशी चर्चा करेल.
गेल्या अनेक वर्षांपासून संघटना मागणी करतात.
धन्यवाद.
त्यावेळी नागपूरला आता बैठक होती ओबीसी संदर्भात, ती अचानक कॅन्सल केली.
उद्या आहे ना मीटिंग, उद्या मुंबईत.